नमस्कार, मी अशोक मुरुमकर, काय सांगतामध्ये आपलं स्वागत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या करमाळ्यात राजकीय हालचालींना खूप असा वेग आलेला आहे. उद्याच्याला जगताप गटाचा मेळावा आहे. नगरपालिका निवडणुकीतील पराभवानंतर जगताप गट यांनी तातडीने हा मेळावा बोलावलेला आहे. अर्थात ह्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची किनार आहे. या निवडणुकीत काय भूमिका घ्यावी याबाबत हा जगताप गटाचा मेळावा असणार आहे. मात्र या मेळाव्याकडं सध्या राजकीय अँगलनी पाहिलं जात आहे. याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि जगताप गट हा नेमका काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत जगताप गटानं माजी आमदार संजय मामा शिंदे यांची साथ सोडून आमदार नारायणआबा पाटील यांना पाठिंबा दिलेला होता. त्यानंतरची नगरपालिका निवडणूक होती. नगरपालिका निवडणुकीत पाटील हे जगताप यांच्या प्रचारासाठी करमाळ्यात आले नव्हते. नेमके पाटील गटाची भूमिका या नगरपालिका निवडणुकीत काय होती ही गुलदस्त्यात राहिलेली आहे. मात्र या निवडणुकीच्या दृष्टीनं म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीनं जगताप गटाची देखील भूमिका महत्त्वाची राहणार आहे. मात्र सद्यस्थितीत जगताप गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा रोष असला तरी देखील जगताप हे आमदार नारायणआबा पाटील यांची साथ सोडतील असं चित्र नाही. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये जगताप हे त्यांना देखील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत शंभूराजे जगताप यांच्या नावाची चर्चा आहे. ते या निवडणुकीत उभा राहतील अशी एक चर्चा आहे. मात्र ते कोणत्या गटात उभा राहतील, त्यांनी उभा राहिलं पाहिजे का, याबाबत देखील या मेळाव्यात चर्चा होऊ शकते. जगताप गट हा नेमका कोणाच्या बरोबर राहणार याबाबत देखील चर्चा या उद्याच्या मेळाव्यात केली जाऊ शकते. मात्र जगताप गटाच्या हिताचा जर निर्णय म्हटलंच तर कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं काय आहे त्याबाबत ही चर्चा होऊ शकते आणि त्या दृष्टीनं या निवडणुकीनंतर जगताप गट पाऊल टाकेल असं एक बोललं जात आहे. मात्र जगताप गटाची करमाळ्यात ताकद आहे, नाकारता येणार नाही. कारण 2019च्या निवडणुकीत माजी आमदार संजय मामा शिंदे यांना 2019च्या निवडणुकीत विजयी करण्यात जगताप यांची भूमिका महत्त्वाची राहिली होती आणि त्या निवडणुकीत विजयी देखील जगताप यांचा झाला. मात्र 2024च्या निवडणुकीत जगताप यांनी पाटील यांची साथ सोडली, त्यात शिंदे यांचा पराभव देखील झाला होता. पराभवाला जशी वेगवेगळी कारणं आहेत तसं जगताप यांनी जी सुरुवात केली त्यानंतर सावंत गट देखील शिंदे यांच्यापासून दुरावला.
आणि त्याचा परिणाम काय झाला तो विधानसभा निवडणुकीत पाहिला. तसंच या नगरपालिका निवडणुकीनंतर होत असलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत देखील जगताप यांची मतं निर्णायक ठरू शकतात. त्या दृष्टीने जगताप यांची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. नगरपालिका निवडणुकीत जगताप यांच्या माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांचा पराभव झाला होता. त्यानंतर माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांचा देखील पराभव झाला होता. मात्र या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबरला लागला आणि 5 जानेवारीला लगेचच मेळावा होत आहे जगताप गटाचा. त्यामुळं या भूमिकेकडं, या मेळाव्याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यात जगताप गट नेमके काय भूमिका मांडतील हे पाहावं लागणार आहे आणि त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत कसा होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र मध्यंतरी किंवा ज्या काही चर्चा सध्या सुरू आहेत, पाटील यांनी त्यांना मदत केली का किंवा मदत केली नसेल तर त्याचा परिणाम काय होणार? निवडणुकीत शेवट हारजीत असते. जगताप यांच्या पराभवाला वेगवेगळी कारणं आहेत, त्याला एकच कुठलं कारण आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळं जगताप हे सुज्ञ राजकारणी आहेत. माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे त्यांच्या भाषणात नेहमी एक उल्लेख करतात, ते म्हणजे जगताप गट ही नर्सरी आहे कार्यकर्ते तयार करण्याची. इथून अनेक कार्यकर्ते तयार झालेले आहेत. त्यामुळे एका पराभवाने ते खचतील किंवा कोणाला दोष देतील असं अजिबात चित्र नाही. या उद्याच्या मेळाव्यात ते नेमके काय भूमिका मांडतील हे पाहावंच लागणार आहे. मात्र आबांची ते साथ सोडतील असं अजिबात वाटत नाही. नेमकं बघूयात काय होणार आहे ते. तुम्हाला नेमकं काय वाटतं, जगताप काय भूमिका घेतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.